नमस्कार मित्रमैत्रिणींनो, गप्पाष्टकच्या आजच्या भागात मी तुम्हाला घेऊन आलेली आहे N C C A I Pune. अ, इथे जे सुरू आहे एक्झिबिशन, त्या एक्झिबिशनमध्ये मी आज बोलायला आली आहे इथल्या काही लोकांशी. तर अ, पहिला स्टॉल जो आहे तो माझ्या मित्राचा आहे इथे, डॉक्टर अनुप कुलकर्णी. त्यांचा ब्रँड आहे अरिंजय नावाने. त्यांनी अनेक पावडर फॉर्ममध्ये अनेक चांगले हेल्दी प्रॉडक्ट्स लॉन्च केलेले आहेत आणि मी आज त्यांच्याशी इथे बोलणार आहे. जाणून घेऊया त्यांनी अरिंजय या ब्रँड मागची त्यांची काय स्टोरी होती.
मार्च ते February twenty twenty six. Hi, मी डॉक्टर अनुप कुलकर्णी आणि अ, आज मी माझा ब्रँड घेऊन आलो आहे, अरिंजय फूड्स. सो तुम्ही टॅगलाईन जर बघितली असेल तर एन्जॉय फूड not preservative अशी टॅगलाईन आहे आणि we are into natural products. So he idea काय आहे मी सांगतो, त्याच्यापूर्वी माझा प्रोफेशन मी सांगतो. मी अ, एक रिसर्च सायंटिस्ट आहे. I am working in the field of cancer. So आम्ही नवीन नवीन थेरपीज लॉन्च करतो आणि कोविडच्या वेळेला जेव्हा पॅन्डेमिक कोविड पॅन्डेमिक होता आणि लॉकडाऊन होता, तेव्हा ऑब्व्हियसली सगळेजण घरी बसले होते आणि I am a foodie guy. So बऱ्याच वेळेला कॅन्सर ट्रायल्स करताना पेशंटशी आमचं जे बोलणं होतं आणि तेव्हा लक्षात येतं की किंवा आम्ही बरेचसे आर्टिकल्स वाचतो, त्याच्यामध्ये असं लक्षात येतं की आपण जे काही इन्स्टंट फूड खातोय किंवा रेडी टू ईट फूड खातोय, जंक फूड खातोय, याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ज असतात, कलर्स असतात, बरेचसे केमिकल्स असतात. आणि मग असं डोक्यात आलं की हे खाऊन आपल्याला सगळे त्रास होत आहेत, कॅन्सर असेल, डायबिटीस असेल. मग असा विचार आला की आपण हे सगळं सोडून चांगलं अन्न तयार करू शकतो का? आणि त्यातनंच अ, निर्मिती झाली अरिंजय फूड्सची. सो बेसिकली आम्ही काय करतो की ट्रॅडिशनल मेथड जी असती, जसं पूर्वीच्या काही लोक पापड वाळत घालायचे टेरेसवर. सो हे प्रोडक्ट्स करताना आम्ही ट्रॅडिशनल मेथड ऑफ डिहायड्रेशन वापरलं आहे. डिहायड्रेशन म्हणजे पाणी काढून घेणं. सो जसं आपण पापड वाळवताना पापडाचं म्हणजे जे काय पीठ असतं ओलं, ते आपण टाकतो आणि त्यातलं पाणी निघून जातं आणि पापड तयार होतात. सेम कॉन्सेप्ट आम्ही या प्रोडक्ट्समध्ये वापरली आहे. याचा फायदा असा होतो की या प्रोडक्टची शेल्फ लाईफ खूप जास्त वाढते आणि कुठले कलर्स, प्रिझर्वेटिव्ह घालायला लागत नाहीत. न्यूट्रिशनल व्हॅल्यूजसुद्धा बऱ्यापैकी सेफ प्रिझर्व होतात. आणि त्याचा फायदा असा आहे की आपण तुम्ही कधी वापरू शकता. म्हणजे आता कैरीचं पन्हं आपण ट्रॅडिशनली सम उन्हाळ्यात पितो, पण आपल्याला ऑक्टोबरला सुद्धा वाटलं की मला पन्हं हवं आहे, तर हे सगळे प्रोडक्ट्स आपल्याला कधीही अवेलेबल आहेत. कुठलेही प्रिझर्वेटिव्ह नाही आहेत, त्यामुळे शरीरासाठी चांगले आहेत. I think you should always you know try this products. Thank you so much Mohan, thank you.
Thank you Anup. मी सगळ्यांना दाखवते तुझे प्रॉडक्ट्स एक एक आणि I hope लोकांना ते पोहोचतील. हे कटाची आमटी प्रीमिक्स आहे, अळूचं फतफदं आहे, मालवणी करी आहे, गोवन करी आहे, इन्स्टंट तांबडा रस्सा, पांढरा रस्सा आहे आणि
अळूचं फतफत आहे, मँगो शेक आहे, पिना कोलाडा आहे, कैरीचं पन्हं आहे, कोकम सरबत आहे, पेरूचं सरबत आहे.
ओके, सो तुला कॉन्टॅक्ट.